नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी मी निघाली मामाच्या घरून घरी जायला. तर आम्ही दोघी बहिणी, मामी वगैरे आम्ही सर्व सोबत सोबत जात आहोत. तर आम्ही दोघी बहिणी म्हटलं म्हणजे माझ्या मावशीच्या ज्या दोघी मुली आहेत त्याही माझ्या पप्पाच्या भेटीसाठी आमच्या घरी येत आहेत आणि मी आम्ही तिघी जात आहोत कारंजाला आणि मामी त्यांच्या आईकडे जात आहेत, तर त्याही आमच्यासोबतच येत आहेत, कारण त्यांना अकोल्याला जायचं असतं. तर आमचा रूट एकच असल्याकारणाने आम्ही सर्व सर्व सोबतच निघालेलो आहोत जाण्यासाठी. तर मामाच्या गावातून ऑटोने आम्ही निघालो आहोत. रस्त्याने आम्हाला पुरनार फाटा म्हणून लागतो, तर त्या फाट्यावरती केळीचे चिप्स मिळतात. तर मग काय, आम्ही तिथं ऑटोरिक्षा थांबवली आणि सर्वचे सर्व लागलेत केळी चिप्स खायला. आणि मग शचीच कुठं मागे थांबणार आहे, तीही माझं मला पाहिजे मला पाहिजे असं तिचं सुरू झालं. तर शेवटी मीही ऑटोच्या खाली उतरली आणि आम्ही तिथं जाऊन थोडेफार चिप्स घेतले. बाकी आम्ही पार्सल करून घेतले सर्वांनी, कारण स्पेशल स्पेशल सर्वांना घे न्यायचेच होते घरी, म्हणून सर्वांनी स्पेशल त्यांचे त्यांचे पार्सल करून घेतले. आणि थोड्या वेळातच पूर्णा नदी पार करून आम्ही मुक्ताईनगरला पोहोचलो. मुक्ताईनगरला बसस्टँडवरती बसची वाट बघत होतो, कारण आम्ही पोहोचल्यानंतर थोड्या वेळाने बस येणार होती. आम्ही तिथं विचारपूस केलं तर ते बोलले अजून टाईम आहे. मग तोच आम्ही बसलेच थोडा वेळ गप्पा गोष्टी चालूच होत्या. तर मामीला मामीच्या फ्रेंड भेटल्यात, तर त्यांच्या गप्पा गोष्टी झाल्या आणि तेवढ्यातच थोडं त्या निघून गेल्या आणि आमची बस आली. आमची बस आली, आम्ही आमच्या बसमध्ये बसलोत आणि रस्त्याने निघालो. सर्व सर्वांच्या गप्पा गोष्टी सुरू. आम्ही खामगावमध्ये उतरलो, कारण बस ही akola होती म्हणून मामी थेट त्या बसमध्ये बसल्या आणि अकोल्याला गेल्यात. आम्ही खामगावला उतरलोत आणि खामगावला उतरून आम्ही नंतर मग शेगावला आलोत आणि शेगाववरून घरी येणार होतो. तर असा आमचा रुटीन होता.
तर चला न लवकरच आम्हाला खामगावमध्ये शेगाव बस लागलीच. तर ह्या बसमधून उतरलो आणि दुसऱ्या बसमध्ये चढलो. तिथून आम्ही शेगावला आलो. तर शेगावला तिथंच बसस्टँडवरतीच छान असं लॉलीपॉपचं दुकान होतं. मग काय छान सजवलेलं लॉलीपॉपचं दुकान बघून शचीला नाही मला पाहिजे असं तसं, आणि मावशासोबत असल्याकारणाने बाईची जास्तच नाटकं सुरू होते. मग काय लॉलीपॉप वगैरे खाल्लं आम्ही, थोडाफार आराम वगैरे केला आणि तेवढ्यातच आमची बस आली. आम्ही बस घेतली आणि आलोत घरी. घरी पोहोचल्यानंतर थोडा आराम वगैरे केला आणि आत्ता झालेली आहे रात्र. आणि बघा शचीची काय मस्ती सुरू आहे. वेदू दीदीसोबत खूप दिवसानंतर भेटली. गप्पा गोष्टी करत वेदूसोबत तिने टाईम स्पेंड केला आणि आम्हीही सर्व बहिणींनी गप्पा गोष्टी केल्या. पप्पा मम्मी आम्ही सर्वांच्या गप्पा गोष्टी झाल्या. आणि दुसऱ्या दिवशी पल्लवी आणि शिवानी या दोघीही त्यांच्या घरी निघून गेल्या. आणि अचानक मलाही फूड पॉयझनिंगसारखं झाल्यामुळे माझीही दोन दिवस तब्येत खूपच खालावलेली राहिली. इवन डॉक्टरांनी मला ॲडमिट व्हायचं सांगितलेलं होतं, पण मी ॲडमिट न होता ग घरीच ट्रीटमेंट वगैरे घेतली आणि दोन तीन दिवसानंतर आता कुठं आज मला बरं वाटत आहे. आणि मी सकाळी मला बरं वाटायला लागलं तर तोच मम्मी म्हटली तर तुला बरं वाटतं आहे तर आज शेतामध्ये बाया आहे तर मी शेतामध्ये जाते. म्हटलं हो ठीक आहे जा, नाही तर तिचं दोन दिवस झाले बाया येत आहेत पण तिचं नाही नाही माझ्या मुलीची तब्येत बरी नाही, मी येत नाही येत नाही असं सुरू होतं. तर फायनली आज म्हटलं चला मला बरं वाटत आहे तर तू जा. तर ती शेतामध्ये निघून गेली आणि आता पप्पाही थोड्या वेळाने शेतात जाण्यासाठी निघालेत. तर आमच्या इथं गाईला छोटंसं पिल्लू झालेलं आहे, तर त्या पिल्लाला घरीच ठेवून आणि गायसोबत शेतामध्ये पप्पा घेऊन चाललेले आहेत. तर पिल्लू आता बांधून ठेवलं आणि बाकी शेण वगैरे काढून पप्पा जा शेतामध्ये जे बैलगाडी आहे ती घेऊन जाणार आहेत. आत्ताच पप्पाचं ऑपरेशन वगैरे झालं, पण त्यांना काही शांत बसवत नाही. आराम कितीही म्हटलं तर त्यांना आराम ही गोष्ट आवडतच नाही आणि त्यांचं चालूच असतं इकडे पडू दे तिकडे पडू दे. आणि आता त्यांनाही थोडंफार बरं वाटत आहे म्हणून आम्हीही जास्त त्यांना टोकत नाहीत, नाहीतर काय ते चिडचिड करायला लागून जातात. तर आता फायनली ते त्यांच्या रुटीननुसार कामं करायला लागलेले आहेत, पण तरीही उचल खाचल वगैरे अशा काही गोष्टी आहेत की त्यांना अजूनही जमत नाही. तर आज शेतामध्ये कापूस वेचण आहे, पण जे कापसाचे गठुडे वगैरे आहेत म्हणजे कापूस बांधला जातो तर तीस पस्तीस किलो चाळीस किलो अशानुसार बाया कापूस वेचतात, पण एक एक गठुड्यामध्ये त्या पन्नास पन्नास साठ साठ किलोही कापूस बांधतात, तर तेवढा कापूस पप्पांनी उचलला जात नाही. इवन हे बैलगाडीसुद्धा कापसाची जर जर भरली तर त्यांना उचलली जात नाही, त्यामुळे कोणा दुसऱ्या माणसांना बैलगाडी उचलून द्यावी लागते आणि तेव्हा कुठं ते घरी घेऊन येत असतात. तर चला असो, ज्यांची त्यांची व्यथा त्यांनाच माहिती असते काय आणि काय नाही. तर तर पप्पा आता निघून गेले शेतामध्ये आणि शचीही आता झोपेतून उठलेली आहे. ती आमचंही आता अंघोळ वगैरे चहा पाणी नाश्ता जेवण असं झालं. आमचं एवढं करण्या करण्यातच आम्हाला बारा वाजले.
टाईम कुठं निघून गेला काही कळलंच नाही. बारा वाजतच आहे तर जोर जोरात असा पाऊस आला आणि ज्याही महिला शेतामध्ये गेलेल्या होत्या सर्व महिला मंडळी आता घरी यायला लागलेले आहेत, कारण खूप जोरात असा पाऊस झाला, कापूसही ओला झाला. त्यामुळे कापूस वेचायला काही कारण उरलंच नव्हतं, कारण थोडाफार पाऊस आला तर कापूस वेचलाही जाईल, पण पाऊस एवढा जोरात होता, फक्त पंधरा वीस मिनटंच पाऊस पडला पण खूप जोरात पाऊस पडला. त्यामुळे सर्व महिला मंडळी, सर्व ज्या मजूर गेलेले होते शेतामध्ये सर्वचे सर्व घरी आलेत. यावर्षी खूपच पाऊस होत आहे, त्यामुळे सर्वच पिकांचं खूप नुकसान होत आहे आणि पावसाळा असा चालू आहे की शेतामध्ये बाया जातात, थोडंफार काम केलं की नाही केलं लगेच वापस यावं लागतं, कारण अचानकच पाऊस येतो, त्यामुळे त्यांचं व्यवस्थित कामही होत नाही आहे. ना मजुराला काही परवडत आहे ना शेतकऱ्याला काही कोणती गोष्ट परवडत आहे. आणि हे बघा थोड्या वेळातच जे आहे आता ऊनही पडलं आणि आमच्या शेतात ज्या महिला गेलेल्या होत्या त्या महिलाही वापस आल्या आणि मम्मीही शेतातून वापस आलेली आहे. आणि बघा येताबरोबरच ती प पप्पाची वाट पाहता डायरेक्ट गोठ्याकडेच गेली, कारण तिला माहिती होतं पप्पा कान उचललं जात नाहीत गा बैलगाडा, म्हणून मग ती आली आणि तिने व जे बैलगाडा आहे ते उचलू लागलं पप्पाला. दोघांनी मिळून बैलगाडा उचललं, बैलांनी खांद्यावरून गाडं खाली ठेवलं आणि दोघं जे बैल आहेत ते पाणी पिण्यासाठी हौदावरती गेले. तर चला त्यांचं जे रुटीनचे काम आहे ते करतच होते. तेवढ्यात आम्हीही आमचा आराम वगैरे केला आणि संध्याकाळ झाली. आणि माझं आता दोन तीन दिवस झाले तब्येत बरी नसल्याकारणाने माझी भाऊबीज जी होती ती करायची बाकीच राहिलेली होती. म्हणून म्हटलं चला आज टाईम आहे तर भाऊबीज करून घेऊयात, कारण आमचं कधी घरी जाणं येईल काही सांगता येत नाही. म्हणून मग आज संध्याकाळी मी पप्पांची भाऊबीज करून घेतली. सोबतच गणेश आणि निलेश दादा या दोघांचीही भाऊबीज करायची होती. तर हे बघा मधातच काय सुरू झालं. माझ्या शचीला ओवाळणं, हळदी कुंकू अशा गोष्टींना खूप आवडतात. तर पप्पाला मी ओवाळलं तर आई मलाही ओवाळ, मलाही पाहिजे असं तिचं सुरू झालं. म्हटलं ठीक आहे, मग तिलाही ओवाळलं आणि तिची ओवाळणी वगैरे करून आता मी आलो आहेत गणेशकडे. तर गणेशकडे आले तर हे बघा गणेशचं काही वेगळंच चालू आहे. बिचारा खूप टेन्शनमध्ये आहे, कारण त्याची जी म्हैस आहे ना ती बिमार पडलेली आहे. गेले दोन तीन दिवस झाले चालू आहे ती. एकतर ती प्रेग्नेंट आहे आणि दुसरं म्हणजे ती काही खातपितही नाही आहे. आणि त्याने एक ते दोन डॉक्टरांना आधी दाखवलंही, औषध गोळाही चालू आहे, पण तिला काही आराम पडत नाही आहे. आजही त्याची तेच खट्टाटोप चालू आहे. त्यांनी सकाळीच डॉक्टरांना बोलवलं, त्यांनी काही औषधी वगैरे लिहून दिल्या होत्या, त्या औषध वगैरे तो घेऊन आलेला आहे आणि आत्ता त्या म्हशीला ते औषध देणं चालू आहे. आणि गुरांना औषध द्यायचं म्हटलं म्हणजे जसं लहान बाळाला द्यावं लागतं तसंच असतं. तर त्याने आधी त्या म्हशीला बांधून घेतलं आणि नंतर दोघं जणांनी मिळून जे म्हशीला ती औषध दिली. तेवढ्यात आज आईच्या इथं तुळशीच्या लग्नाचा कार्यक्रमही आहे.
तर हे बघा, त्यांनी छान अशी तयारी केली आणि तयारी करून आता सर्वजण आम्ही लग्नाचा सहभाग घेत आहोत. सर्वांनी मिळून आम्ही लग्न लावलं आणि लग्नामध्ये म्हणजे तुळशीच्या लग्नामध्ये जे सर्वात महत्त्वाचं म्हणलं तर ते म्हणजे बोरभाजी आवळा. तर बोरभाजी आवळा तेही आम्ही तिथं अर्पण केलं देवीला. आणि आता तुळशीचं लग्न वगैरे लागून आम्ही आलो आहेत घरामध्ये. मी जेव्हा घरामध्ये आली तर आईचं सुरू झालं, हे बघ मी साडी आणली. कारण आता मी जेव्हा आली तेव्हाच मी आल्यानंतर एक दोन दिवसातच आईही आईच्या माहेरी गेल्या होत्या, तर तिकडून मामाकडून त्यांनी साडी घेऊन वगैरे आल्या आहेत. तर म्हणजे आजच त्या आल्यात आणि आज संध्याकाळीच आम्ही लग्न वगैरे लावलं आणि मलाही आजच बरं होतं म्हणून मी थोडी फिरत आहे. तर मग त्या बोलल्या, हे बघ मला साडी आणली वगैरे वगैरे. त्यांच्या माहेरातल्या गोष्टी सांगणं सुरू झाल्या. पण आईची खरंच साडी खूप छान होती. बाकी दोघं मामांकडून त्यांनी पैसे आणले आणि एका मामाकडून साडी घेऊन आल्यात. तर त्यांच्या गप्पा गोष्टी झाल्या. त्यानंतर माझी भाऊबीज जीचा जो कार्यक्रम होता तोही मी केला. गणेशची भाऊबीज केली, भाऊबीज वगैरे झालं. त्यानंतर त्यांचं सुरू झालं, नाश्ता करा, असं करा, तसं करा. वहिनींचं सुरू झालं, जेवण वगैरेच करून जा. म्हटलं नाही, मी काहीच करत नाही, कारण आजच माझं पोट थोडंफार बरं वाटत आहे मला. अजून काही खाल्लं तर अजून त्रास व्हायचा आहे, म्हणून मी काहीच न करता फक्त शोभसुपारी घेतली आणि तिकडून माझा मोर्चा वळला तो निलेशदादाच्या घरांकडे. कारण गणेशचं घर तरी माझ्या घराच्या शेजारीच येतं, पण निलेशदादाचं घर थोडंसं दूर येतं आणि गप्पा गोष्टी करण्यामध्ये टाईम कुठं निघून जातो काही कळतच नाही. आता गणेशच्या घरीच तर मला आठ इथंच वाजून गेले, अजून दादाकडे जाणं, तिथं गप्पा गोष्टी करण्यात टाईम निघून जातो आणि मग रात्रच होऊन जाते खूप. म्हणून मी लवकरच गणेशच्या घरून निघाली आणि दादाकडे आली. दादाकडे आली तिथं दादाची भाऊबीज वगैरे केली. सर्वांसोबत गप्पा गोष्टी करून मी घरी आले तर मला दहाच वाजले. चला तर मग आजचा दिवस संपला. त्यानंतर परत दुसऱ्या दिवशी तेच रुटीन जे हम हमेशाचं मम्मी पप्पांचं राहतं तेच, सकाळचे त्यांची कामं करणे वगैरे, शेतात जाणं आणि पावसामुळे परत त्यांचे कामं खोळंबतात आणि परत संध्याकाळचं त्यांचं तेच खाणं पिणं हे ते असं रुटीन चालू असतं. तर आज सकाळपासूनही जे कामं होते ते तसंच मम्मी पप्पांचे झालेत. आमचेही उशिरा उठणं, खाणं पिणं हे ते इकडे दौडदौड करणं असं आमचाही रुटीन झाला. आणि आज संध्याकाळी मम्मी पप्पांकडेही तुळशीचं लग्न आहे, तर आम्हीही छान प्रकारे तुळशीचं लग्न वगैरे लावलं. सर्वांनी मिळून तुळशीचं लग्न सेलिब्रेट केलं आणि त्यानंतर मग सुरू झालं ते फटाक्याचा कार्यक्रम. पप्पा, मम्मी, मी आम्ही सर्वांनी मिळून छान प्रकारे फुलचवड्या पेटवल्या. त्यानंतर काही फटाके वगैरे फोडले. आणि शचीला आवड तर खूप आहे, पण स्वतः पेटवावीशी वाटत नाही, भीती वाटते तिला चटक्याची, म्हणून ती तू कर तू कर असं तिचं सुरू असतं. तर मीही छान प्रकारे फुलझड्या ज्या होत्या त्या पेटवल्या आणि तुळशीच्या लग्नाचा आनंद घेतला. त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवला आणि नमस्कार वगैरे करून आम्ही सर्वांनी जेवणाला सुरुवात केली. कारण लवकर जेवण वगैरे आटपून आम्हाला कापूसही मोजायचा होता आणि बाया आधीच सांगून गेल्या होत्या की आम्ही सात वाजेपर्यंत येतो.
तर जास्तीत जास्त त्या अर्धा तास पाऊण तास लेट येतील म्हणून आम्ही त्या बायांच्या आधीच जेवण वगैरे आटपून घेतले. आणि जेवण झाल्यानंतर परत बघा शचीचं आणि मम्मीचं काय सुरू आहे. खरंच आजी आजोबा आणि नातवंडांचं रिलेशन काही वेगळंच असतं आणि जिथं आईबाबाचं चालत नाही तिथं आजी आजोबांचं नक्की चालतं, हे मुलांनाही कळतं, म्हणून तेही बरोबरच आजी आजोबांसोबतच जातात आणि त्यांच्यासोबतच जास्त प्रमाणात खेळत असतात. तर हे बघा इथंही मम्मी, शची, पप्पा तिघांचे खेळणं वगैरे चालूच होतं. तेवढ्यातच ज्या मजूर महिला होत्या त्या आमच्याकडे आलेल्या आहेत. आणि आत्ता हे बघा हे जे सर्व कापस कापसाचे गाठोडे जे आहेत ते इथं ठेवलेले आहेत घरामध्ये. तर कापसाचे गाठोडे काढायला वगैरेही आमच्या गल्लीमध्ये काही मुलं वगैरे होते, त्यांना बोलवण्यात आलं आणि त्यांनी मिळून हे गाठोडे जे आहेत ते आता घरामध्ये टाकलेले आहेत. कारण मी आधीही म्हटलं की पप्पांना उचलखाचलचे काम आता जमत नाही, त्यामुळे खूप प्रॉब्लेम येत आहेत आणि मोजायचा बी खूप प्रॉब्लेम येतो. तर ज्या महिला आहेत त्या खरंच आता गावातीलच आहेत तर गोष्टी समजून घेतात आणि मोजमापही करायला गाठोडे जे आहेत ते काट्याला लावणं वगैरे पासून तर घरामध्ये कापूस लावण्यापर्यंत सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सर्वांमध्ये सहभाग घेऊन आम्हाला सहकार्य करत आहेत. कारण त्यांनाही माहिती पप्पाची तब्येत बरी नाही, येत नाहीत तर मजूर वर्गणं एवढं, कारण मी मागच्या वर्षीही पप्पांकडे होती तर मला माहिती आहे सर्व आपल्यालाच करावं लागतं. ते फक्त तिथं काट्याजवळ असे उभे राहतात, काहीच बघत नाही, इवन हातही लावत नव्हते. पण यावर्षी खरंच सर्व महिला मंडळी जेवढेही मजूर आमच्याकडे आलेत ना ते सर्व सहभाग करत आहेत आणि एक दिवसच नाही तर रोज इवन शेतामध्येही गाठोडे उचलून जेव्हा बैलगाड्यामध्ये टाकायचे असतात ना तेही महिला आणत नसतात. पण यावर्षी आमच्या इथं पप्पाची तब्येत बरी नसल्याकारणाने सर्व महिला गाठोडेही छोटे छोटे बांधत आहेत आणि आणूनही टाकतात, कारण एवढे मोठे गाठोडे उचलल्या जात नाही म्हणून ते छोटे छोटे गाठोडे बांधतात आणि बैलगाड्यामध्ये आणूनही टाकतात. आणि घरी आल्यानंतरही काटा करण्यासाठी ते स्वतःच त्यांचे त्यांचे गाठोडे जे आहेत त्या काट्याला लावत असतात आणि लावल्यानंतरही नंतर घरामध्येही ते कापूस वगैरे लावेपर्यंत वगैरे सर्व गोष्टी जे आहे त्या सर्वांमध्ये सहकार्य करत आहेत. तर खरंच त्या महिलांचे मनापासून धन्यवाद. तर चला आता कापूस वगैरे सर्व जो आहे तो मोजून झालेले आहेत. महिला मंडळींनी कापूसही लावायला मदत केली आणि त्यानंतर आता सर्व महिला मंडळी निघून गेल्या आहेत. पण आमच्या शचीला काही कापसापासून निघावं असं वाटत नाही आहे. तिला कापसासोबत खेळायला खूप आवडतं. तर आधी जेव्हा खाली कापूस पडलेला होता त्यावरती झोपून जात होती आणि आता पूर्ण लावून झाला तर त्या कापसाच्या गंजीवरच जाऊन बसलेली आहे. आणि मम्मीचं सुरू आहे तिला म्हणवणं की बाई चल उतर खाले, चल उतर खाले, कापसात किडे वगैरे असतील चावतील तुला, उतर उतर. पण बाईला कापसात एवढी मजा येत होती की उतरायचं नावच घेत नव्हती. शेवटी तिला मिठाईचं वगैरे आमिष दाखवलं आणि तिला खाली उतरवलं. पूर्ण अंगाला तिने एवढा कापूस चिटकून घेतलेला होता ना की भयंकर. तर शेवटी आणि कापसामुळे ना गरमही खूप होतं, जिथं कापूस असतो ना त्या घरामध्ये झोपले ना की खूपच गरम होत असते. आता थंडीचे दिवस चालू आहेत पण तरीही आम्ही त्या कापसाच्याच रूममध्ये झोपत असतो, तर आम्हाला खूपच गरम होते, इवन फॅन लावावा लागतो. आणि शचीचं.
तिचंही तसंच झालं, ते कापसावर कुदली कुदली तर तिला अक्षरशः असं वाटतंच की आंघोळ केलं की काय तिने, एवढा तिला घाम आलेला होता. तर मग काय पूर्ण तिचे हातपाय पुसून काढले आणि कपडेही तिचे आता चेंज करून घेतलेले आहे. आणि आता कपडे वगैरे चेंज करून झालं आणि आता तिला बरोबर आठवलं की आईने म्हटलं होतं की मी तुला मिठाई देईन. मग सुरू झालं, आई मला मिठाई दे, आई मला मिठाई दे. तर हे मिठाई जी आहे हे पल्लवी आमच्याकडे घेऊन आलेली होती. तर ही दिवाळीलाच तिने मिठाई दिलेली होती. ती जेव्हा घरी आली तिच्या तर तिला आमच्याच रूटवरून, कारण ती शेगावला उतरते मुंबईवरून येते तेव्हा, तर आमच्याच रूटवरून जावं लागतं. तर मम्मीला तिने आधीच फोन करून दिला की मावशी मी येत आहे, तुम्ही फाट्यावर या, कारण माझं उतरणं होणार नाही, माझ्यासोबत बॅग वगैरे आहे आणि अजून परत एक दिवस जाईलच, त्यामुळे तुम्ही इथं या, मला तुम्हाला काही द्यायचं आहे. मग मम्मी फाट्यावर गेली आणि तिने मम्मीकडे मिठाईचा बॉक्स वगैरे देऊन दिला आहे, मिठाई म्हणे माझ्याकडून तुमच्यासाठी. आणि इवन एक मिनटंही बोलता आलं नाही, कारण ते चालू बसमधून तिने दिलं, तर काही बोलणं वगैरे तिच्यासोबत झालं नव्हतं. आता आली ती तर उलट आताही म्हणते, मावशी काय हे मी तुमच्यासाठी खायला दिली होती, तुम्ही सांभाळूनच ठेवलेली आहे अजून. आणि माझ्या मम्मी पप्पांचं एकच हमेशा, नाही आम्ही सोनूसाठी, आता माझं नाव दिव्या आहे पण मला घरी सोनू म्हणत असतात, नाही आम्ही सोनूसाठी आणि शचीसाठी ठेवलं होतं, म्हटलं ह्या दोघी आल्या की आपण सर्व मिळून खाऊ. खरंच ना आईवडिलांचं कसं असतं, म त्यांना त्यांच्या मुलांशिवाय करमत नाही. तसंच माझ्या आईवडिलांचं आहे, कोणतीही गोष्ट ते माझ्यासाठी सांभाळूनच ठेवत असतात. चला तर आता मी सर्वांसोबत मिठाई एन्जॉय करते आणि हा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.